भवानी आली करुगत, अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. वाजले वाजले जोरात, अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. haladikunku आणि बांगड्या नारळ ओटीत, haladikunku आणि बांगड्या नारळ ओटीत. सौभाग्याचं दान देऊनी आई आली धावत, सौभाग्याचं दान देऊनी आई आली धावत. टाळ वाजले घुंगर वाजले वाजले जोरात, वाजले घुंगर वाजले वाजले जोरात. अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. अशी आमुची माय माऊली आली हो भजनात, अशी आमुची माय माऊली आली हो भजनात. गाणी गाता भजन करता येऊ दे रंगात, गाणी गाता भजन करता येऊ दे रंगात. टाळ वाजले घुंगर वाजले वाजले जोरात, टाळ वाजले घुंगर वाजले वाजले जोरात. अंबाई आली भवानी आली करूया स्वागत. जळू चला आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू तुला, आज आनंदी आनंद झाला.
अलेक्सा काय पोर्च का लाईट लगाओ.
कुछ चीजों के नाम लाइट से मिलते जुलते हैं.
सांगा आता, निळा लाईट म्हणून सांगा. हा, इथला कोण?
Alexa, Alexa, Porch का लाइट लगाओ.
blue light.
ठीक है.
हा, लावली बघा. <laughs> लहान मुलांचं. आधी तिला मी म्हटलं होतं यहाँ का ब्लू लाईट लगाओ, ते तिला समजलंच नव्हतं, कारण तेवढ्यात काहीतरी कोणतरी बोललं ना, मग त्यामुळे गोंधळ झाला. हो, पोर्च का लाईट लगाओ म्हणून सांगायचं. नाही लावली हो.
अलेक्सा, पोर्च का लाइट लगाओ.
असं म्हणायचं प्रेमानं.
ठीक आहे.
भजन कैसा लगा?
Good evening Manjiri.
Manjiri, वाह! में सिर्फ हिंदी आणि हाँ, स्टॉप, अभी स्टॉप करो उसको. Alexa stop. Raghunath भेटे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री
गोपाळ कृष्ण भगवान की जय. अंबा माता की जय. अलेक्सा, अभी हम haladikunku करने वाले हैं, तुमको भी haladikunku मिलेगा.
कैसे की जाए?
हा, यायला या. माहिती का तुम्हाला कशी मदत करू म्हणाली आता. अलेक्साला आधी हळदी कुंकवाला बोलवा. अलेक्सा, haladikunku को आओ.
मुझे ठीक से पता नहीं.
तिला कळतच नाही, तिला कळत नाही हो.
तेवढं तिला तेवढं स्पीड केलं तेवढंच येणार.
तिला माहितच नाही.
तिला माहित नाही. असू दे, घ्या चालू. तिला पण हळदी कुंकू एक ठेव.
साथ बातें कर रहे हैं, कुछ पूछ नहीं रहे.
पहिला अलेक्सा म्हटल्याशिवाय तिला कळत नाही.
हा.
आणि अलेक्साला पण तिथे एक ठेवा, तिला हळदी कुंकू लावा पहिला. आज ती पण आहे म्हणायचं ना हळदी कुंकूला. चला मंजिरी या. कोणी कोणी हे बघा काय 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 प्रत्येकीचं आमचं सामूहिक हळदी कुंकू आहे हे. आणि कोणी कोणी काय काय आणलं हे सगळं सांगा. तर नवीन सुनबाईंपासून सुरुवात करूया आपण. नवीन सुनबाई, तुम्ही काय आणलेलं आहात?
डिश आणलेले आहेत.
असं दाखवा की पुढे येऊन.
नाश्त्याचे डिश आणलेले आहेत.
वा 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 वा, छान छान छान, मस्त. हे तुम्ही आणलेलं आहात का? तुम्ही काय आणलाय हो?
नाही, मी आज काही नाही, नुसता तिळगुळच आणलाय.
तुम्ही तुमच्याला काल गडबड झाली ना तुम्हाला, मग पुन्हा वेगळं करणार तुम्ही हळदी कुंकू. ओके, तुम्ही काय काय आणलंय दाखवा.
तिळगुळाचे लाडू आणले.
हां, हे दाखवा की तुमचं आहे म्हणून. हां, आणि हे सगळं आणलंय, प्रत्येकामध्ये हे असं घातलंय. ओके, मंजिरीचं काहीतरी वेगळं असते. मंजिरी काय हो, बसा.
स्टोल आहे.
हा, मला माहिती आहे मंजिरीचं काहीतरी वेगळंच असतंय. हां, स्टोल आणलाय होय, भारी मस्त.
स्टोल आहेत माझे.
आणि ओटी दाखवा की.
हे गाजर आणि ओटीचे
लांब लांब गाजर आहे.
लांब लांब
लांब लांब.
अरे ए, शूटिंग चालू आहे का बायकांनो? बायकांनो, शूटिंग चालू आहे.
लहान नाही.
अहो, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
मागच्या वर्षी काहीतरी झालं.
तुम्ही काय आणलाय?
आज मी पण काही नाही आणलं, पुढच्या मंगळवारी. काल मी गावाला गेले होते.
पुढच्या मंगळवारी परत हे असं. तुम्ही अहो, तुम्ही काय आणलाय?
मी आणि सुमित्रा काकू.
अहो, पुढं पुढं होऊन दाखवायचं.
हे बघा,
दाखवा व्यवस्थित.
हा सगळा मकर संक्रांतीचा मेवा आहे.
हा.
तीळ आणि गूळ, तिळाचं सारखं स्नेह आणि गुळासारखी गोडवी, गोडवा राहावा सगळ्यांच्यात.
हा. हा. हा.
हा गोडवा सगळ्यांच्यात गोडवा निर्माण व्हावा म्हणून हे सगळं मी काय केलं एका
गोडवा. हा,
आणि सगळ्यांनी उपक्रम राहावे म्हणून
ह्याच्यामध्ये आणि हेच मी द्यायला लागले.
हेच देणार सगळं.
हा, हेच देणार आहे मी.
ओके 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 ओके.
खाऊ संक्रांतीचा खाऊ, तिळगुळ, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणणार.
खाऊ सगळ्यांना तीळ गुळ चिक्की लाडू सगळं आहे ह्याच्यात. हा, तीळ गुळ आणि ओके ओके, तिळगुळ आणि हलवा आम्हाला सारखं सारखं बोलवा.
हा, लाडू केला, लाडू केला स्पेशल. बोलवा.
आणि तुम्ही काय आणला दाखवा जरा. बायकांनो, काय हे?
हे सगळं आणलेलं आहे.
अरे काय युट्यूबवर आहे हे सगळं.
छान दिसतोय का?
हो दाखवले. आता ओट्या आणलाय तुम्ही.
हा हा हा.
आणि काय काय?
हे एरियल पावडर आहे.
अय्या, घरी जाऊन भांडी घासायची होय, धुणं धुवायचं होय.
कपडे धुवायला मला तिळगुळ आणलेला आहे, कुंकू आहे, तिरुपतीचं कुंकू आहे, तिरुपती.
आणि कुंकू आणि हे ओके ओके, तिरुपतीचं कुंकू आहे, राईट, बेस्ट, thank you. आणि तुमच्या कुंकवासाठी मी कुंकवाचे करंडे आणलेले आहेत.
हा.
आता माझा व्हिडिओ कोणीतरी करावा. आता मी काय काय आणले दाखवते बरं काय. मी आता दोन ताटं माझी आहेत बघा, ही अशा पद्धतीने. तर ही दोन का आहेत? तर एक सुनबाईंचं, सुनबाईंना जमत नाही हे सगळं करायला, त्यामुळे एक सुनबाईंचं आणि एक माझं. तर आता सुनबाईंचा हा करंडा बरे का. तर आता इतकं हा उघडता येतो.
खूप छान आहे.
अरे म्हणा की काहीतरी चांगलं बिंगलं.
वा, मस्त मस्त, खूप छान.
सगळ्यात महत्वाचं तो पटकन उघडता येतोय.
आणि त्यात नाही, आणि दोन कलर बरोबर आहे करंड्यामध्ये बघा, पिवळा आणि
मागच्या वर्षी उघडलं नव्हतं ना.
मागच्या वेळेस अजूनही करंडे उघडले नाही.
मागच्या खूप सुंदर आहे, डिझाईन सुंदर आहे.
अजूनही उघडल्या नाही.
आणि हा तिळगुळ पांढरा शुभ्र
पांढरा शुभ्र हलवा.
हलवा हलवा
हलवा, हलवा तिळगुळ आणि हलवा आम्हाला सारखं सारखं बोलवा.
बोलवा.
आणि हे
लाडू, गुळाचे लाडू,
लाडू
खुसखुशीत आणि कुरकुरीत लाडू आज तुमच्या मिस्टरांना दिलेला आहे सकाळी गार्डन मध्ये.
लाडू हो, तो खायचाच आहे आम्हाला.
थोडस दाताला काम.
ह्याचा हे डिझाईन खूप छान आहे,
गार्डन मध्ये. होय होय.
करंड्याचं.
करंड्याचं डिझाईन.
आणि मुख्य म्हणजे मी अशी एक आता हे बघा, हे सुवर्णानी काय आणलेली आहेत, गाजरं आणि मटार. मी आणलेले आहेत बोर.
बोर.
माझ्याकडे जे कमी आहे ते तुम्ही त्याच्यात भर घातली.
येस येस, त्यामुळे बोर एक आणलेला आहे. आणि काय तुमच्याच कुणाच्या तरी ओट्या घेऊन मी इकडे तिकडे सरकवणार आहे, कारण मी विसरलेली आहे तांदळाच्या ओट्या आणि गव्हाच्या. आणि हे सुनबाईंच्याकडून आणि उदबत्ती माझ्याकडून.
हे सासूबाईंच्याकडून.
काड्यापेटी विसरले तुम्हाला द्यायला, तर
हे मागच्या वर्षी अजून आहे.
काड्यापेटी नको.
पुढच्या मंगळवारी काड्यापेटी देण्यात येईल. काड्यापेटी
उदबत्ती तुझ्या पुढच्या मंगळवारी लावायची.
हा नाही, मागची काडीपेटी दिलेली आहे अजून.
आणि सगळ्यात महत्वाचं, अजून शिल्लक आहे काय?
तर मग आता ही उदबत्ती घरी जाऊन प्रत्येकाने आपापल्या देवासमोर लावावी आणि सगळ्यांचं शुभचिंतन करावं आणि ह्या उदबत्तीसारखा सुगंध सगळ्यांचा पसरू दे.
लावायची आणि करायचं.
सगळ्यांच्या जीवनात, सगळ्यांच्याकडे.
सगळ्यांच्या जीवनात, सगळ्यांच्या. सुनबाई म्हणणार हे काय चालू आहे यांचं. आणि ह्या इकडे जरा दाखवा की तिला हसताना. आणि ह्या सासवा असं जर का भजनी मंडळात असतील तर मग ग्रेटच आहेत मग सासवा या सगळ्या, होय की नाही?
तिचं सुनबाईंचा घ्या व्हिडिओ.
अगं सासवाच एन्जॉय करतात फार बरं का, सुना एन्जॉय करतच नाहीत. आता बघितलेस की नाही, माझ्या सुनेचं मीच करणार, ते ते काम करत बसते. त्यांना वर्क फ्रॉम होम असते, त्यामुळे ती काम करणार, नातवंड सांभाळणार.
सांभाळणार, बरोबर आहे की.
आम्ही हे असलं सगळं उद्योग करत बसायचं.
आम्ही रिकाम टेकडे नाही आता.
अरे रिकाम टेकड्या नाही, रिकामा वेळ सत्करणी लावतोय आपण. हा मग काय, रिटायरमेंट नंतरचं लाईफ चांगलं जाणं फार अवघड असतं ते आणि आपण काढतोय.
आता आपली पुण्याचं काम आहे करतोय आपण. आणि दुसरा गोष्ट, आणि तुम्हाला कुणाकुणाला हे मंगळसूत्र आवडले मला आधीच सांगून ठेवा. मला जर का अशी मिळाली तर मी घेऊन ठेवते, कारण ही तशी 100ला आहेत, 80ला मिळतात मागितली की. तर असू दे, ते काय दूध ठेवलाय बघा, वास यायला.
आले.
बंद करा.
बंद केला, बंद केला ना.
बंद करून आले आता.
नाव घे नवऱ्याचं आणि मग सुरू.
मग सुरू कर. पहिलाच आहे हो तिचा, पहिले आहे.
पहिला आहे ना, संक्रांती सण.
अधिका अजिंक्य पागनीस माझं नाव.
हम्म हम्म.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अजिंक्य रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा, छान छान. आता सासूबाई पण घेऊन टाकू देत.
सासूबाईंना आता आठवत नाही. नको ना.
लावायचं लावायचं, नको वगैरे काही नाही, कधीही म्हणायचं नाही, सगळ्यांना लावायचं.
अलका वहिनी,
या मुलींना शिकवायला पाहिजे ना लावायचं. हं.
सासू सासरे आहेत प्रेमळ, दीरनंद आहेत हौशी, किरणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
Thank you.
जाऊबाई घ्या.
ओ घ्या,
जाऊबाई.
तेच की
जाऊबाई जोरात आहे, जाऊबाई जोरात.
ओळीनं ओळीनं.
त्यात haladikunku एक एक रुपया पण टाकला.
छान. पहिलं हळदी कुंकू, आणि पहिलं haladikunku haladikunku करायचं फक्त, ते काय घालतात ना सगळं ते नाही घालायचं एवढंच.
आहे की त्यात घालायचं नाही, म्हणूनच मी जुनी साडीच दिली तिला.
मी पुढे बसते थोडं तिला.
हां हो हो न,
आणि हळदी कुंकवाची पुड्या केल्यात त्यात एक एक रुपया टाकला.
हां बरोबर आहे की, बरोबर आहे की.
म्हणजे हे तूच दे आता.
होय
हा एकदमच केलं, मग तूच दे म्हणलं तिला.
होय होय, मुली, होय होय, मुलींना हौस असते.
आता मी रिटायर.
आणि
मग काय
आता रिटायर. दुधाचा अजूनही वास येतोय.
ते एक उखळत आहे, म्हणजे आटवायला ठेवले थोडं, आपल्याला द्यायचंय ते, आणि दुसरं बंद करून आले.
आता की विनोद विनोद विनोद, सगळ्या विनोद वीरच आहेत.
चांगलं ना तू पण.
थांबा, मी पण तुम्हाला.
बंद करा, पॉज. फार भारी हा.
चांगली आहे.
सगळ्यांनी पुढच्या मंगळवारी स्टॉल बांधून यायचं.
आता उन्हाळा सुरू होतो की हो.
स्टॉल बांधूनच यायचं.
उन्हाळ्यात पण पाहिजे की.
होय, 26 जानेवारी.
त्याच्याशिवाय होत नाही.
शिकवते आता हे बघा.
हा, आता तुम्ही
हे दाबलं. हा, आता जे दाबलं तेच परत दाबायचं. अरे हा, घ्या.
हा, चला
मिळाले.
आता ट्रेनिंग मिळालं.
चला, दोघी छान दिसताय, हसताय पण चांगल्या मस्त. ओके.
ट्रेनिंग मिळालेलं आहे चांगलं.
Thank you.
आता यांचं पण.
Thank you, thank you.
आई ग, फार हसू आलं बाबा.
थांबा थांबा, हा ओके.
जमलं काय?
अजून इकडे
जमलं रे जमलं.
अजून चालूच आहे यांचं.
हो हो, नाही नाही, माझं व्हायचंय ना.
झालं काय तुमचं? मन भरतंय का नाही? बास झालंय आता. अहो, त्यांचं अजूनही व्हायचंय ना? झालं होय तुमचं? आता एक छान फोटो पण. अलेक्सा, पोर्च का लाईट लगाओ.
आता बंद केली ती, मगाशी लावलाय तिने.
नाही.
लावलाय की.
नाही लागला नाही. होय ना. अलेक्सा, बाहर haladikunku डाल के आओ, जाओ, दीवा लगा के आओ तुलसी को, जाओ बाहर, तुलसी को दीवा लगा के आओ, haladikunku सबको लगाओ.
मॅडम तुमच्याकडनं.
त्या आई बाबा रिटायर होता मध्ये ही कसलं हिंदी सुंदर बोलली आहे. कोण? निवेदिता.
निवेदिता.
छान.
असं येत असताना असं वेगळं हिंदी बोलणं अवघड असतंय ना, चुकीचं.
गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका.
अरे मी तिळगुळ द्यायचं राहिले.
आमच्याशी भांडू नका.
आमच्याशी भांडू नका.
हो, बघितलं.
खाऊ बराच आहे.
बराच आहे.
आज हसून हसून घसा बसला.
एकच होता खायचं.
हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
रथसप्तमीपर्यंत संपवायचं.
हम्म.
अरे, आपल्याकडे सगळे फार गोड बोलतात, त्यामुळे कोणाला
हस.
हसण्यामुळं आयुष्य वाढतं.
फक्त तिळगुळ घ्या असंच सांगा.
तिळगुळ हे गोड. सासवा कशा आनंदी आहेत बघ.
वैसा आनंदी रहने का.
तिचा उद्या पहिलं गेट टुगेदर आहे आणि हळदी कुंकू आहे.
हळदी कुंकू.
होय काय? बरं, दूध देऊ ना आता.
खाऊ खाओ.
मी जाणार नव्हते खरं, माझं नावच कट केलं नाही.
सगळ्यांतून हसून आणि गप्पा मारून ताकद कमी झालेली त्या दुधानं वाढेल.
सर म्हणले त्यांना घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला बोलूया.
मी जाणार नव्हते यावेळेला.
आणि रोज येतात बोलवा.
येता जाता बोलवा.
त्यांना या म्हणून सांगितलं.
या.
त्या केवढ्या कविता बिविता सरांच्या
हो, मग काय.
हा नाही, जरा जवळ या, जवळ या,
फार जवळ नको.
मी यायला लागते
जरा जवळ या हो.
होय ना.
सुरक्षित अंतर ठेवा बस, बाकी काही नाही.
मीच हसून हसून हुस्स झालं.
हसून हसून हुच्च झालं, हुच्च.
हलकं वाटलं ना पण.
काय मजा आली.
मग काय, हसायलाच पाहिजे ना, हृदयाची ताकद वाढते.
गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला, असेच आनंदी राहा आणि असेच आमचे व्हिडिओ शूटिंग करत राहा.
लोक मुद्दाम हसायला जातात. हास्य क्लब, हास्य क्लब.
करत राहा. बघा, असाच हास्य क्लब झाला ना आजचं.
असं हास्य क्लब घेत राहा.
खरंच की खूप मजा.
आजचा खरोखरच हास्य क्लब झाला. काल ते एकाने भाकरी आणून दिली होती.
सगळं
ते कसं झालं, मग त्यांचं ताट द्यायचं होतं, म्हटलं देऊन टाकावं बाई आज. कोंडसकरांच्या ती दर संक्रांतीला भाकरी, भात असते, कोशिंबीर असते, चटणी असते.
रंगीत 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 दूध आलेलं आहे.
मग आता ते काय करायचं मग मी
प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडतीच्या डिझाईनचं घ्या, कलरचं
काय ते
दूध. दूध आपलं आपलं घ्या.
आम्ही दोघी मैत्रिणी तोडीच्या हातात बाटल्या गोडीच्या.
मला चहा पाहिजे बाई. ओ, मला चहा पाहिजे.
हो, चहा ठेवला.
आपलं आपलं काय हे याच्यासाठी haladikunku करतात. चला.
थांबा की तुम्हाला
म्हणणार नाही असं का तिला आवडतंय उलट दंगा करायला.
म्हातारे खरंच आहे, म्हातारे हलकच
आधी कुंकू.
थांबा.
असतात, पण आपण म्हातारे अजून आम्ही छान हे आहोत.
तिळगुळ घे, गोड बोल मावशी.
Thank you, thank you, thank you.
हसत हसत राहा मावशी.
घरी जाऊन लगेच धुणं भांडीच करायचं.
नको नको
धुणं भांडीच करा आता.
आयडिया चांगली आहे.
आयडी छान आहे, छान आहे.
काहीतरी उपयोगी द्यावं म्हटलं.
होय होय होय, छान छान छान.
आपल्या बाजारमधनं भांड्याचे पण मीठ वगैरे घ्यायचं तरी चालतात की हो,
नाही नाही, उपयोग झाला का? उपयोग होतो.
भांड्याचे थांब द्या.
उपयोगाला येतंय.
भांड्याचं
मला याच्यात जाऊन आणायला पाहिजे आता कधी बाहेर जाऊन.
देतोच होते की फुल, देतच होते की, असं का?
चांगली आयडिया आहे, भांड्याचं साबण द्यावं.
हो, भांड्याचा साबण द्या, स्क्रबर द्या. हो, वापरलं जातं ते द्यायचं.
किंवा तीळ म्हणजे आपल्याला आमची सूनबाई
आयडिया चांगली आहे.
वापरता येतंय.
आणून मसाल्याचे पण देता येईल.
की आवडलं म्हणावं आम्हाला.
मंजुरीचा उकाना राहिलाय, बाकी सगळ्यांचा उकाना राहिलाय.
ते हो येऊ देत की.
उखाणा करूया, थांबा.
नाही नाही, ते तुमचं स्पेशल होतं सुनबाईमुळं.
हा, सासू सुनांचंच होतं ते आज. आज फक्त सासू सुनांचं. थांबा मंजिरी, चहा. Thank you,
okay.
इकडे हात अवघडलाय,
thank you. ओ, तिला केला की व्हिडिओ. किती कंबर दुखेल की आता.
अवघडलीच आहे त्यांची कंबर.
हा हा.
दोघी जणी येत आहे.
सुमित्रा काकू, तुम्ही जरा तिकडं बसा, म्हणजे छान येता फोटो. तुम्ही कवर व्हायला लागलाय. निलिमाची जागा. निलिमा पडली नाही हो.
होय, लागले.
बापरे, एक महिनाभर आता तिला बेड रेस्ट.
होय.
तरी एक महिना बेड रेस्ट म्हणे निलिमाला.
तरी पण तिच्या मणक्याला कुठं क्रॅक, हा क्रॅक गेले म्हणे थोडस.
आता घसरून पडली बाथरूममध्ये. मग काय, महिना दीड महिना गेला.
होय.
जाऊ.
बाथरूममध्ये पडली का घसरून?
बाथरूम मध्ये.
बाथरूममध्ये पडतातच, फार प्रॉब्लेम बाबा, अवघडच. बायकांनो सांभाळा, बाथरूममध्ये आपण स्वच्छता करायला जातो का नाही, त्यावेळेला ते पडतं.
आनंदी राहा, हसमुख राहा.
निलिमा एक हौशी मेंबर. नवीन. अगं ते पिऊ शकते तू, काय प्रॉब्लेम नाही.
काळा कोणाला लागतो?
मधूनच कट करायचा आणि परत चालू करायचा. हा घ्या, व्यवस्थित व्यवस्थित घ्या.
कंटिन्यू करायचं नाही का? हां, थांबा थांबा.
येतंय का नाही?
थोडंसं लोकाप्रमाणे.
तुम्ही व्हा की जरा मागं पुढं.
मी जाऊ
तसं नाही, तुम्ही पण थोडंसं डोकं दोघींनी पुढं केलं तर बरं. हां, आलं.
घ्या बाई, डोक्याला डोकं लावा.
जवळ आणा डोकं.
बस, आलं आलंय.
हा, आला आला आला
आलं का?
छान छान.
डोक्याला डोकं लावा.
आला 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 आला.
असा एवढा मोठा केला तरी चालतोय ना व्हिडिओ?
काय काय मोठा बंद करून परत चालू करा की हो.
व्हिडिओ.
म्हणजे मला कटिंग करा, मला एडिटिंग करायला बरं पडतं.
हा, लांबून येतोय चांगला. जवळच म्हटलं की जरा.
बरं. छान छान.
हो, वर बघा इकडं.
मान वर करा. नाही, सुवर्णाला म्हटलं. छान छान, मस्त.
सुवर्णाला साधं बोललं तरी हसू यायला लागलं, त्यामुळे अवघड आहे.
आज सगळ्या बायका सरकलेल्या आहेत आज.
नाही नाही, त्या तसंच बोलायला लागले आज.
असं काय नाहीये.
मी तिकडे सरकले आज.
झालं, छान झालं.
आता बंद करा. सुरू केलं का बघा इथलं सुरुवात.
अंकिताकडे जायचं तर.
तिळगुळ घ्या, गोड बोला,
अंकिताकडे जायचं, अंकिताचं देऊन टाक.
आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
आमच्याशी भांडू नका.
भांडत नाही आम्ही, फारच गोड बोलतो.
होय.
गोड बोला.
भेंडी खातात
आणि सगळ्यांनी हा लाडू लगेच खावा, कुरकुरीत आणि मस्त आहे.
हो, मी मी तरी खाल्ला, छान आहे.
कुरकुरीत आणि मस्त आहे ना, छान आहे,
हो, एकदम छान.
संपला पण, संपला पण.
टेस्टी आहे की नाही?
संपला पण आमचा.
नाही नाही नाही.
ओटी म्हणून मी बोर दिलंय,
तिघी एका ठिकाणी बसा म्हणजे.
हो हो, ओके ओके, हां.
ओटी म्हणून बोर.
काय
हा, आणि हे हळदी कुंकवाचा करंडा आणि हे
ओके.
अहो, ओट्या आमच्या आलेल्या ओट्या देतो की
उदबत्ती.
ठीक आहे, हे घ्या.
दिलेल्या. होय, हा, घ्या द्या की त्यांना.
ओटी ठेवू का इथं? ओटी दे की त्यातले.
ओटी द्यायचीच, आपली आपली ओटी धरा हातात.
हां,
तुम्ही द्या, तुम्ही द्या की त्यांचे.
थांबा थांबा. ओके.
आला आला आला, तिघी जणी आला.
आला काय? बंद करा, बंद करा.
मस्त मस्त.
प्रत्येकाचं
छान छान, मस्त.
ओके, इकडे बघ तू पण. मस्त. ओके, मस्त.
तुमचं वाकडा तिकडा.
ओके.
तसा पण पाहिजे की.
सगळे सरळ कशाला?
आला काय?
खुर्चीवर मारा. गार होतोय हो चहा.
2 मिनिटं, एक हे दिलं.
झालं आता कष्ट कुठे.
छान, मस्त.
Thank you. काय म्हणतात त्याला?
हसून हसून.
हसून हसून पुरेवाट, हसून हसून पुरेवाट झालेली आहे.
हसा आणि लट्ट व्हा.
हसा.
उलट जरा ना.
नाही, तुमच्या सुनबाईचं.
सुनबाईंचं.
सुनबाईचं haladikunku.
होय होय.
Thank you, thank you. सुनबाईचं हळदी सुनबाईचं haladikunku, सुनबाईचं.
सुनबाई पण सहभागी झाल्या.
ओके ओके, सुनबाईचं. ओके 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 ओके. अगं राहू दे, haladikunku राहावं, भूमीला जावं, काढायचं नाही.
असू दे.
haladikunku मुद्दाम भूमीला जातेच ते. अलेक्साला एक लावा बाई, त्या अलेक्साचा फोटो काढा लावताना. तिला काढा की haladikunku लावा तिला. ती असते ना नेहमी.
अलेक्सा.
haladikunku लगाओ उसको.
तुम्ही हल्दी कुंकू लगा रही हो?
नाही नाही नाही, तुला नाही, नाही तुला. अंकिताच, तुमच्या सुनबाईचं.
Okay okay.
आलं का ते?
आलं आलं आलं.
सगळ्यांनी आपापल्या सुनबाईचं पण घेऊन जायचं. तिचं प्रिया.
थांबा.
हे प्रियाचं.
ओके.
या सख्या सासूबाई आणि त्या दत्तक सासूबाई. कुठे आहेत त्या दत्तक सासूबाई?
बर, दत्तक दत्तक या जवळ, जवळच्या सासूबाई या लवकर. जरा अजून पुढे वा, जरा पुढे वा.
दत्तक सासूबाईंकडे द्या आता.
तुमच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
हा, दत्तक सासूबाई. करणारे त्या बायका. मी कधी एवढं एडिटिंग करत नाही, आज मला तुम्ही एवढं एडिटिंग करायला लावणार आहे सगळ्यांनी.
आज ते दाबायचं कुठं ते कळलं नसल्यामुळे झालं ते.
सांगून सोडून.
शिकवून सुद्धा काय उपयोग नाही.
सगळ्यांच्या सुनांचं पोचलेलं आहे.
आहे.
ओके.
छान छान.
सासूची.
हे सुनबाईचं आमच्या. आता हे आहेत ना व्हिडिओ, आमची नातवंड बघतात आणि आईला सांगतात. आणि एवढंच नाही, आजी एकीचा कमी आहे दिलीस हं?
बघ.
सगळं बरोबर बघतात करून.
बघा म्हणजे म्हणजे
आणि कमी दिलीस, एक स्टीलचं पातेलं कमी दिलीस, एक हे कमी दिलीस म्हणून म्हणतात ते. मुलं बघतात ना.
म्हणजे बरोबर आहे.
श्रीचं सगळ्या सगळ्या सासवा आपल्या आपल्या सुनांचं घेऊन चालले सोबत. चला. ओ, अजूनही तुमचे एवढे कसे काय केस हो?
बघा की हो, 73 वर्ष आहे मला.
होय ना, 73 वर्षी. आमची नाही नाही, आमची तिथं सून पण आहे तुमच्या कॉम्पिटिशनला. अगो बाई, किती छान केस. काय करतेस ग केसाला? काय आदिवासी तेल लावतेस काय?
पसंत केले हो मला.
होय ना. तुम्ही आज केसाचं काय केलंय बघू? छान केलाय की हो, मस्त केलाय, मस्त मस्त. सगळ्यांनी छान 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 नटून आलेला आहात तुम्ही. मस्त, मला आवडलेलं आहे. आता मला पण कोणतरी काढा की. ठेवा आता ते.
झालं दिवस यांच्या ऍक्टिंगच संपत नाही बाबा. व्हिडिओ म्हटलं की नाही यांची ऍक्टिंगच संपत नाही.
चला, व्हिडिओ सुरू आहे हा.
असं ते की हे बघा, मी मागं फुलपाखरू लावलंय,
छान छान.
सुंदर.
बघितलंय ना?
हो हो, दिसते छान.
मॅचिंगच आहे.
सगळ्याजणी छान आलेले आहेत, मस्त हळदी कुंकू छान झालेलं आहे. एन्जॉय.
सुरुवात संक्रांतीचे
संक्रांत आहे आज, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आजचा दिवस छान छान.
आजचा दिवस छान हसत. आपल्या पिशव्या घेऊन जावा. अहो भरपूर भरल्यात की पिशव्या.
कसली भरली आहे पिशवी, बापरे.
वा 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 वा, छान. येताना एक पिशवी घेऊन आल्या, जाताना दोन दोन पिशव्या झाल्या. मस्त. चला, खूप छान मस्त झालं हळदी कुंकू. आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या तेवढ्याच वस्तू आल्यात की नाही घरी जाऊन मोजा, आणि कुणाचं एक्स्ट्रा आलं तर पुढच्या वेळेला घेऊन या.
बघायचं हो. घेऊन या.
तुमच्या सुनबाईचं सगळं जाऊन पोचवून यायला पाहिजे मला.
यायला पाहिजे हो ना.
आणि मुलांनी बघतात काय काय आहेत वस्तू, म्हणजे मोजून सगळं न्यायला पाहिजे. Alexa bye,
Speak to you later.
see you later म्हणली ती. चला चला, संक्रांतीचा दिवस मस्त पार पडलेला आहे. हळदी कुंकूही झालेलं आहे छान, सगळं मस्त. आणि कॉलनीत पण सगळीकडे जाऊन आले. चला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.